ठाण्यात महाविकास आघाडीत फूट पडल्याचं चित्र आहे. महाविकास आघाडी शेतकरी कामगार पक्ष हा महत्त्वाचा घटक पक्ष असून ठाणे काँग्रेस जाणून बुजून शेकापला डावलत असल्याचं समोर येत आहे. या संदर्भात शेतकरी कामगार पक्षाच्या ठाणे विभागाच्या वतीनं एक पत्र व्हायरल होतंय. या पत्रामध्ये ठाणे काँग्रेस जाणून बुजून शेकापला डावलत असल्याचं समोर येत आहे. या पत्रात असं नमूद करण्यात आलंय की ठाणे शहर काँग्रेस कमिटीने 23 डिसेंबर 2024 रोजी ठाणे शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन केलेल्या चुकीच्या विधानाविरुद्ध निषेध आंदोलन आयोजित केलं होतं. या आंदोलनात महाविकास आघाडीतील विविध प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. यामध्ये आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शिवसेनेचे नेते राजन विचारे, धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे, ठाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुहास देसाई, ठाणे जिल्हा शिवसेना प्रमुख केदार दिघे, अध्यक्ष ठाणे शहर समाजवादी पक्ष रामकेवल यादव, ठाणे शहर संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष चंद्रशेखर पवार, आप पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष सतीश सलुजा यांना प्रमुख उपस्थित म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. या महत्त्वपूर्ण आंदोलनात शेतकरी कामगार पक्षाला ठाणे काँग्रेसने आमंत्रित केले नाही. शेतकरी कामगार पक्ष जो महाविकास आघाडीतला एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे, त्याला ठाणे काँग्रेसने जाणीवपूर्वक डावललंय. महाविकास आघाडीच्या एकतेला धक्का देणारी अशी काँग्रेसची ही कृती आहे, जी आम्हाला निश्चितच योग्य वाटत नाही. ठाणे काँग्रेसच्या या वर्तवणुकीमुळे पुरोगामी विचारसरणीला नुकसान पोहोचलं जात आहे. ठाणे काँग्रेसची महत्त्वाची जबाबदारी आहे. ठाणे काँग्रेसचं जर कार्य या प्रकारे महाविकास आघाडीत फूट पाडणारं असेल तर त्यावर शेतकरी कामगार पक्ष आपलं परखड मत व्यक्त करणार. शेतकरी कामगार पक्षासोबत होणारा अन्याय आम्हाला मान्य नाही. आम्ही महाविकास आघाडीचे सदस्य म्हणून ठाणे काँग्रेसच्या या वर्तवणुकीवर तीव्र निषेध व्यक्त करतो. आम्ही या अपमानकारक वागणुकीचं जशास तसं उत्तर देऊ, अशा पद्धतीचं पत्र शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं व्हायरल होतोय. शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष Prasad Salvi व ठाणे शहर अध्यक्ष ऋषिकेश तायडे यांच्या वतीने हे पत्र ठाणे काँग्रेसला देण्यात आलेलं आहे. एकेकाळी ठाणे नगर परिषदेत डाव्यांचं वर्चस्व होतं, मात्र आता महाविकास आघाडी शेकापला डावललं जात आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. संयुक्त महाराष्ट्र लढ्यात शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस यांच्यात लढत पाहायला मिळाली होती. त्याकाळी शेतकरी कामगार पक्षानं आक्रमकपणे लढत दिली होती. मात्र अशी लढत ठाण्यात पाहायला मिळणार का, का शेकाप आपली वेगळी भूमिका मांडणार, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरलंय.